नमस्कार, मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील, संपादक एकवृत्त न्यूज चॅनल. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा सत्ताविसावा दीक्षांत समारंभ एकोणतीस मार्च रोजी दीक्षांत मंचावर सकाळी अकरा वाजता होणार आहे. या समारंभासाठी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल तथा संबंध विद्यापीठाचे कुलपती सी पी राधाकृष्णन हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा हा सत्ताविसावा दीक्षांत समारंभ असून या वर्धन जे माजी उपाध्यक्ष विद्यापीठ अनुदान आयोगाचे आहेत ते या ठिकाणी म्हणून उपस्थित असतील. त्यासोबतच विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांची सुद्धा या दीक्षांत समारंभाप्रसंगी उपस्थिती राहणार आहे. अतिशय देखणा असा दरवर्षीचा दीक्षांत समारंभ असतो, तर या वर्षीचा हा सत्तावीसावा दीक्षांत समारंभ एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता या दीक्षांत मंचावरती होणार आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिका पाटील.